तर घरामध्ये कुठला कार्यक्रम असू द्या किंवा अजून काही, जर सगळ्यात अगोदर कुठला गोडाचा पदार्थ डोळ्यासमोर दिसत असेल ना, तर तो म्हणजे सर्वांच्या आवडीचा शिरा. अगदी मऊसूत आणि लहानांपासून मोठ्यांना आवडेल असा गोडाचा शिरा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर आता इथे आपण शिरा बनवण्यासाठी एक खोलगट अशी कढई घेतलेली आहे आणि या कढईमध्ये आपण 2 चमचे साजूक तूप घालायचं आहे. आणि इथे पण एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे की आपण शिरा साजूक तुपामध्येच बनवायचा आहे, तेल अजिबात वापरायचं नाही. आणि आता यामध्येच आपण 1 कप रवा, एकदम बारीक रवा घातलेला आहे आणि रवा हा आपण बारीकच घ्यायचा आहे, खूप जास्त मोठा रवा घेऊ नका. तर बारीक रवा वापरण्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण शिरा मऊ तर होतोच, पण त्यासोबतच चवदारही होतो. आणि आता हा रवा आपण छान असा रंग बदलेपर्यंत परतून घ्यायचा आहे. खूप छान असा याला आपण लालसर रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे, अगदी याचा वास सुटेपर्यंत. तर इथे तुम्हालाही दिसत असेल रव्याचा रंग बदलत आहे आणि अजून याला थोडंसं आपण हलवून घेऊया. तर आता इथे मी जे काही साहित्य दाखवत आहे त्याचं प्रमाण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, तर तुम्ही त्यानुसार साहित्याचं प्रमाणही घेऊ शकता. आणि आता अजून एक महत्त्वाची गोष्ट, ज्यावेळेस आपण हा रवा भाजतो ना त्यावेळेस आपण हा लो फ्लेमवरच भाजून घ्यायचा आहे. अजिबात गॅसची फ्लेम हाय करायची नाही, नाहीतर रवा छान भाजला जात नाही आणि करपण्याची शक्यताही खूप जास्त असते. तर आता इथे मोजून आपल्याला 5 ते 7 मिनिट लागलेले आहेत आणि खूप छान असा रवा भाजलेला आहे. आणि यामध्येच आपण 1 ग्लास गरम करून घेतलेलं पाणी घालायचं आहे. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही यामध्ये दूधही घालू शकता, पण मी यामध्ये पाणीच घालते. तर लागेल तसं यामध्ये आपण थोडं थोडं करून सगळं पाणी घातलेलं आहे. आता जसं जसं हे शिजत जाईल ना तसा याला घट्टपणाही येतो. आणि आता यामध्येच आपण अगदी थोडासा खायचा पिवळा रंग घालूया. जर तुम्हाला नको असेल तर ही स्टेप तुम्ही स्किप केली तरीही चालेल, पण रंग घातल्यानंतर ना शिऱ्याला खूप छान असा रंग येतो, त्यामुळे रंग घालणं हे ऑप्शनल आहे. तुम्हाला हवं असेल तर घाला किंवा नाही घातला तरीही चालेल. तर आता याला व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया आणि यामध्येच आपण 1.5 कप साखर घालूया. तर आता मेजरिंग कपने मी 200 ml रवा घेतला होता आणि त्यासाठी इथे मी 150 ml साखर घातलेली आहे.
आणि आता यामध्येच आपण सर्वात आपला सिक्रेट आणि ते म्हणजे अर्धा चमचा व्हॅनिला इसेन्स घालायचा आहे. जर तुमच्याकडे इसेन्स नसेल तर तुम्ही यामध्ये इलायची घातली तरीही चालेल. 5 ते 6 इलायची तुम्ही मिक्सरला फिरवून यामध्ये घालू शकता. पण इसेन्स घातल्यामुळे शिऱ्याला खूप छान अशी चव येते. आणि आता तुम्ही बघू शकता किती छान मऊसूत आपला शिरा बनून तयार आहे. तर याला अजून थोडा वेळ आपण छान असं परतून घेऊया. याला आपण एक वाफ द्यायची आहे आणि त्यानंतर शिरा खूप छान असा बनून तयार होतो. तर आपल्याला हा शिरा खूप जास्त घट्टही करायचा नाही आहे आणि खूप पातळही नाही. जसं की मी सांगितलं होतं आपल्याला मऊसूत शिरा बनवायचा आहे. तर इथे मी सांगितलेलं प्रमाण एकदम परफेक्ट आहे आणि तुम्हालाही एकदम परफेक्ट शिरा बनवायचा असेल तर नक्कीच तुम्ही पण अशा प्रकारे एकदा तरी शिरा करून पहा आणि मलाही सांगा कसा झाला ते. खात्री देते शिरा अजिबातही चुकणार नाही. तर यावर आपण 10 मिनिट झाकण ठेवलेलं होतं, झाकण काढले आणि यामध्येच आपण 5 ते 7 बदाम बारीक किसणीने किसून घेतलेले आहेत, तेही आपण घालायचे आहेत. तुम्हाला हवं असेल तर बदाम तुम्ही बारीक तुकडे करूनही घालू शकता, पण कसं आहे शक्यतो लहान मुलं जर खाणार असतील ना तर याला आपण खिसूनच घालायचं आहे. याने काय होतं, चवही खूप छान अशी येते आणि दाताखाली ते कचकच लागत नाही. तर तयार आहे मस्त मऊसूत अगदी चवदार गोडाचा शिरा. दिसतोय ना केकसारखाच. लहान मुलांसाठी ना असं डेकोरेटिव्ह केलं ना तर ते आवडीने खातात आणि माझ्या मुलांना तर शिरा खूप जास्त आवडतो आणि त्यामुळे मी असा शिरा नेहमीच करत असते. तर तुम्हीही नक्कीच अशा प्रकारे एकदा तरी शिरा करून बघा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक, शेअर आणि कमेंट करायलाही अजिबात विसरू नका.